नमस्ते, मी PI Ranjit Mane, Karmala police Thane. आज रोजी मी आपल्याला अवैध अग्निशस्त्र पिस्टल जप्तीबाबतची माहिती देत आहे. काल दिनांक 26/9/2025 रोजी आम्ही नवरात्र उत्सवानिमित्ताने करमाळा शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना आमच्या DBचे पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांना अशी माहिती मिळाली की एक व्यक्ती मौलालीमाळ परिसरामध्ये कमरेला अवैध असं अग्निशस्त्र किंवा पिस्टल ठेवून तो फिरत आहे. सदरची माहिती मिळाल्यावर सर्व जाऊन जाऊन तिथं आम्ही सापळा लावला. सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर आरोपीकडे चौकशी केली असता त्यांनी त्याचं नाव अमीन रशीद बेग, वय 33, राहणार मौलालीमाळ करमाळा असं सांगितलेलं आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून एक 50,000 रुपये किमतीचं अवैध असं अग्निशस्त्र पिस्टल आणि त्याचप्रमाणे 2 जिवंत राऊंड पकडण्यात आलेले आहेत. सदर आरोपीवरती यापूर्वीही एक दरोड्याचा प्रयत्नाचा आणि एक NDPSचा म्हणजे गांजा बाळगल्याचा गुन्हा दाखल आहे. त्याचप्रमाणे एक मारामारीचा देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. सदरबाबत आम्ही करमाळा पोलीस ठाणे येथे 787/2025 भारतीय शस्त्र अधिनियम कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर, च्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा VS madam, मी पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आम्ही आमच्या स्टाफमधील police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Raviraj Gatkul, Milind Dahihande, Arjun Gosavi, Yogesh Yewale, Samadhan Bharate, Amol Randil, Ganesh Kote आणि सायबर पोलीस ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी केलेली आहे.
सर, याच्या आधी हे जे आता आपण सदरच्या आरोपीचं नाव सांगितलं त्यासाठी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, तरीसुद्धा हा तो पोलिसांनी पकडलेला परतसुद्धा मोकाट अशा दिसून येतोय.
नाही, आता त्याच्यावरती 14 सालचे 2 गुन्हे दाखल आहेत, त्याचप्रमाणे आणि 24 सालचा हा एक गुन्हा आहे. आता या सदरचा गुन्हा झाला त्याच्यावर आम्ही योग्य ती प्रतिबंधक कारवाई करत आहोत.
सर, जी मौलाली माळ आहे त्या ठिकाणी म्हणजे अशा प्रकारचे जे प्रकार आहेत, म्हणजे चुकीच्या जे काय प्रकार असतील किंवा एक तिथलं ठिकाणच संवेदनशील होताना दिसून येतोय,
म्हणूनच आम्ही सदर मौलाली माळ इथं लक्ष ठेवून आहोत आणि सदरमध्ये काही अवैध मिळालं तर आम्ही तात्काळ ते जप्त करत आहोत.
न्यायालयात उभं केलं?
हां, आता दुपारी न्यायालयाला PCR आम्ही उभं करत आहोत. पुढील तपास करत आहोत की त्याने अग्निशस्त्र कोणाकडून आणलेलं आहे किंवा त्याचा आणण्याचा मागाचा काय उद्देश होता, ही सर्व माहिती आता PCR दरम्यान आम्ही घेत आहोत.
म्हणजे तपास आणखी तसा झालेला
तपास अजून चालू आहे. आता दुपारी कोर्टात, मान्य कोर्टात हजर करून पुढील तपास करत आहोत.